अविश्वसनीय, पण हे प्राणी जगात ऑक्सिजन शिवाय सुद्धा जगू शकतात. कोणते ते जाणून घेऊयात. माणूस असो वा प्राणी, जगायचं असेल तर ऑक्सिजनची गरज ही लागतेच. जगण्यासाठी श्वास घेणं हे आवश्यक आहे, पण ऑक्सिजनची उपलब्धताच नसलेल्या ठिकाणी राहणाऱ्या काही प्राण्यांना ऑक्सिजनशिवाय जगण्याशिवाय पर्याय नाही. ही अनोखी उत्क्रांती त्यांना प्राण्यांच्या साम्राज्यातील काही सर्वात विलक्षण प्राणी बनवते. चिखलाच्या दलदलीत, खोल समुद्रात किंवा इतर प्राण्यांच्या शरीरात आढळणारे हे प्राणी ऑक्सिजन शिवाय सुद्धा वातावरणात टिकून राहतात. Animal that live without oxygen. तर हे प्राणी कोणते ते जाणून घेऊया. First one is a hydra. Jellyfish आणि समुद्री ॲनिमल्सच्या जवळचा नातेवाईक असलेला हा हायड्रा हा एक लहान आणि गोड्या पाण्यात राहणारा प्राणी आहे. हा प्राणी समुद्राच्या तळाशी राहतो. हायड्रा सामान्यतः श्वासासाठी ऑक्सिजन वापरतो, पण कमी प्रमाणात ऑक्सिजन असलेल्या वातावरणात अनएरोबिक श्वास घेण्यासाठी तो स्विच करण्याची क्षमता त्याच्याकडे आहे. Second one, Loricifera. Loricifera हा एक सूक्ष्म सूक्ष्म प्राणी आहे जो सर्वात खोल महासागरांच्या डार्क ओशन समुद्र तळांवर राहतो. त्यांना ऑक्सिजनऐवजी श्वासासाठी हायड्रोजन वापरण्याचा मार्ग सापडला आहे. खोल समुद्राच्या तळांच्या चिखलात राहणारा हा प्राणी अत्यंत प्रतिकूल वातावरणात जीवन जगण्याची क्षमता असल्याचे किंवा जगायची क्षमता असल्याचं सिद्ध करून जातो. Third one is tardigrades. Tardigrades हे सूक्ष्म प्राणी आहेत जे कठोर वातावरणात टिकून राहण्याच्या क्षमतेसाठी ओळखले जातात. हे प्राणी वॉटर बियर्स म्हणूनही ओळखले जातात. तसेच हे प्राणी श्वासासाठी ऑक्सिजन वापरतात, पण त्यांच्याकडं एक्स्ट्रीम वातावरणात सर्व शारीरिक कार्य थांबवण्याची शक्ती आहे. म्हणजेच ते शरीराला विराम देण्याची प्रक्रिया किंवा विराम देण्याची क्षमता त्या प्राण्यांमध्ये आहे, म्हणून ते प्राणी विदाऊट ऑक्सिजनसुद्धा जगू.